नमस्कार, श्री प्रतिरामराज youtube चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत मूळव्याध या आजाराबाबत. मूळव्याध हा गुदमार्गात होणाऱ्या व्याधीपैकी एक महत्त्वाचा व्याधी आहे. सामान्यतः गुदमार्गात 3 मोठ्या रक्तवाहिन्या असतात. मूळव्याध हा असा आजार आहे जो कोणत्याही व्यक्तीला कधीही होऊ शकतो. कारणे: आपण सतत बाहेरचे पदार्थ, अधिक मसालेदार, तेलकट व मैद्याचे पदार्थ खाल्ल्यास ही समस्या उद्भवू लागते. काही वेळेस एकाच ठिकाणी बसून राहिल्यास व शरीराची हालचाल न झाल्यासही हा त्रास जाणवू शकतो. लक्षणे: शौचाच्या ठिकाणी वेदना किंवा त्रास जाणवणे, गुदाजवळ गाठ, कोंब येणे, शौचास साफ न होणे.
हा आजार श्री प्रतिरामराज होमिओपॅथिक हॉस्पिटलमध्ये रिसर्च करून बनवलेल्या औषधांमुळे पूर्णपणे बरा होतो. श्री प्रतिरामराज होमिओपॅथीचे उपचार व्यवस्थित घेतल्यास आजाराचे समूळ उच्चाटन होते. श्री प्रतिरामराज होमिओपॅथिक औषधांचा कोणताही साईड इफेक्ट नाही. लहान मुले, गर्भवती महिला आणि वृद्धांसाठी श्री प्रतिरामराज होमिओपॅथिक औषधे पूर्णपणे सुरक्षित आहेत. श्री प्रतिरामराज होमिओपॅथिक हॉस्पिटल व रिसर्च सेंटरमध्ये विना ऑपरेशन होमिओपॅथिक उपचाराने आजार बरे केले जातात. आणि पुन्हा भेटूयात पुढील भागात अशाच आरोग्यदायी व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. सल्ला व मार्गदर्शनासाठी मिस कॉल द्या 7378696922, 7378696933. संपर्क क्रमांक 9423842984. Website www.shripratiramrajhomeopathy.website2.me. YouTube channel Shri Pratiramraj homeopathy, Facebook Shri Pratiramraj homeopathy.